खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात प्रक्षोभक वक्तव्य करणारे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने क्रांती चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या काँग्रेस नेते तथा लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या संदर्भातील विधानावरून भीमशक्ती सामाजिक संघटना चांगलीच आक्रमक झाली असून संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा अशी मागणी करत भीमशक्तीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी क्रांती चौक पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले. यावेळी संजय गायकवाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत क्रांती चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. यावेळी दिनकर ओंकार, मिलिंद दाभाडे, संतोष भिंगारे, शांतीलाल गायकवाड, सदानंद खडसन यांच्यासह भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी क्षमतेपेक्षा जास्तीचं दूध बटर काही कुत्र्यांना या ठिकाणी पुरवलं, त्यामुळे कुत्रे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भुकत आहेत. संजय गायकवाड नावाचा हा जो कुत्रा यापूर्वी ॲट्रॉसिटीच्या विरोधातही बोलला होता. तो त्यावेळेस बोलला होता की ज्या गावामध्ये ॲट्रॉसिटी दाखल होते त्या पोलीस ठाण्यामध्ये दरोड्याचे गुन्हे दाखल करा फिर्यादीवर, आणि जर ठाणेदार गुन्हा दाखल करत नसेल त्यांच्यावर तर मला फोन करा, मी दहा हजाराची फौज घेऊन येतो आणि संपूर्ण ॲट्रॉसिटीची फिर्याद देणारं गावचे गाव झोडून काढतो. इतका मस्तावलेला, इतका मस्तीत असलेला हा आमदार फक्त गृह मंत्रालयाच्या आशीर्वादाने तो संपूर्ण महाराष्ट्राला चेतावणी देण्यासारखं त्या बुलढाण्यात बसून तो भुकत असतो. शिंदेंनी महाराष्ट्रभर असे लोक सोडलेले आहेत, आमच्याकडेही काही आहेत शिंदेंनी सोडलेले काही कुत्रे जे मी कायद्याला जुमानणार नाही. पोलीस आयुक्तांसमोर म्हणतात की तुम्ही बारा वाजेनंतरही ढोल वाजवा, भाषणं करा, लाऊडस्पीकर चालू ठेवा, मी पोलीस आयुक्तांना सांगेल.
आज भीमशक्तीच्या वतीनं खंडोरे साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा स्तरावरती, तालुका पातळीवरती आज या तीव्र आंदोलनाचं, निदर्शनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याचं कारण असं की बुलढाण्याचे शिंदे सेनेचे जे आमदार आहेत संजय गायकवाड यांनी राहुलजी गांधी यांच्याबद्दल अतिशय घृणास्पद असं प्रक्षोभक वक्तव्य केलेलं आहे आणि ते वक्तव्य खाजगीत न करता पत्रकार परिषद घेऊन जाहीर निवेदन दिलेलं आहे त्यांनी की जो कोणी राहुलजी गांधी यांची जीप छाटून आणेल त्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस त्यांनी वैयक्तिक घोषित केलेलं आहे. हा स्वतः लोकप्रतिनिधी असलेला माणूस आहे. सभागृहामध्ये शपथविधी घेताना त्याला काय बंधन आहेत याची त्याला जाणीव नाही.
लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीचे वक्तव्य करणं म्हणजे जाणीवपूर्वक अराजक निर्माण करण्यासाठी लोकांना उद्युक्त करणं असा त्याच्यातला भाग होता. राहुलजी गांधी यांनी गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरपासून ज्या पद्धतीने या भारत देशामध्ये संविधानाची सुरक्षा करण्यासाठी, लोकशाही मूल्यांचं जतन करण्यासाठी जे एक जनतेचं युद्ध या देशामध्ये पुकारलेलं आहे आणि त्या युद्धामुळं त्यांना जे काही राक्षसी बहुमत पाहिजे होतं ते देखील मिळू शकलं नाही.